माझी मुलगी खूप सुंदर होती, त्यामुळे तिला बरीच चांगली चांगली स्थळं येत होती. पण ती मात्र प्रत्येक स्थळाला नकार द्यायची, कारण तिचं म्हणणं होतं की तिला एखाद्या अपंग मुलाशी लग्न करायचं होतं. मला माझ्या जिवंतपणे तिचं लग्न करायचं होतं, म्हणून मग मी तिचं लग्न एका अपंग लंगड्या मुलाशी करून दिलं. लग्नानंतर माझी मुलगी जेव्हा कधी मला भेटायला यायची तेव्हा ती खूप आनंदी असायची. पण माझा मेलेला नवरा माझ्या स्वप्नात यायचा आणि सांगायचा की आपल्या मुलीला वाचव. एकदा मी न सांगता मुलीच्या सासरी गेले, पण तिथे मी जे बघितलं ते बघून माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. कारण माझा अपंग जावई माझ्या मुलीशी, माझी मुलगी मनीषा, तिच्यासाठी एक चांगलं डॉक्टरचं स्थळ आलं होतं. मला तर खूप आनंद झाला होता, कारण आम्ही ज्या गल्लीत राहत होतो तिथं तर असं चुकून कधीतरी एखादं चांगलं स्थळ येत होतं, नाहीतर सगळी स्थळं अशी एकदम साधीसुधी असायची. आमच्यासारख्या लोकांसाठी ती स्थळं पण चांगलीच असायची. पण मी माझ्या मुलीसाठी एक खास स्थळ शोधत होते, कारण माझी मुलगी होती तशी अगदी लाखात एक आणि खूपच सुंदर होती. मी त्या डॉक्टर मुलाचा फोटो घेऊन मुलीच्या खोलीत गेले तर ती खूप उदास वाटत होती. असं वाटत होतं जणू ती कसल्या तरी विचारात पडली होती. मी मात्र विचारलं, मनीषा काय झालं, तू एवढा कसला विचार करते आहेस? ती म्हणाली, जर आज माझे वडील जिवंत असते तर किती बरं झालं असतं. मी तिला विचारलं, असं अचानक काय झालं बाळा? याआधी तर तू कधी हा विचार करत नव्हतीस. ती काही न बोलता खाली मान घालून बसली. मी म्हणाले, ठीक आहे, जास्त दुःखी व्हायची गरज नाही. बघ तुझ्यासाठी किती छान स्थळ आलंय, मुलगा किती छान आहे बघ, आणि तो डॉक्टर आहे. मनीषाने माझ्याकडे बघितलं आणि म्हणाली, आई तो मुलगा अपंग आहे का? तिचं ते बोलणं ऐकून मला थोडं आश्चर्य वाटलं. मी म्हणाले, नाही, हा मुलगा अपंग नाही. त्यावर ती म्हणाली, मग मी त्याच्याशी लग्न नाही करू शकत. मी म्हणाले, हे तू काय बोलते आहेस? हे बघ मनीषा, तू मला उगाच त्रास देऊ नकोस. तुला माहीत आहे जर मला राग आला तर मी तुझी काय अवस्था करीन ते. मी आजपर्यंत कधीच तुझ्यासारखी वेडी मुलगी बघितली नाही. याआधी पण तुझ्यासाठी एक इंजिनियरचं स्थळ आलं होतं, ते पण तू नाकारलंस. एवढंच काय, पण तुला एका कंपनीच्या मालकाचं स्थळ आलं होतं, ते पण तू नाकारलंस. मग तुला पाहिजे तरी काय? तुझी इच्छा काय आहे? तुला माहिती आहे का असल्या स्थळांसाठी मुली किती देवाच्या प्रार्थना करतात, उपास तापास करतात, तेव्हा कुठे जाऊन मुलींना असला नवरा मिळतो. पण तुझं तर खूपच अवघड आहे. चालून आलेल्या स्थळांना तू नकार देत आहेस.
पहिले मी तुझं ऐकून घेत होते, पण आता नाही घेणार. मी तर असल्या स्थळाला होकार देणारच. मनीषा माझं बोलणं ऐकून रडू लागली आणि म्हणाली, माझे बाबा आज जिवंत असते तर माझ्या मनाविरुद्ध लग्न करण्याबाबत विचार पण केला नसता. मी मनीषाला रडताना बघू शकत नव्हते, कारण ती माझी लाडाची लेक होती आणि माझ्या जगण्याची एकुलती एक उमेद होती. तिचे अश्रू बघून मी कायम एक पाऊल मागे सरकायची. मग मी तिला विचारलं, काय झालंय मनीषा तुला? एका अपंग मुलाशीच तुला का लग्न करायचं आहे? ती म्हणाली, आई, मला धोका देणाऱ्यांचा खूप राग येतो. चांगल्या मुलाला तर भरपूर ऑप्शन असतात. पण आई, तूच विचार कर की ज्या माणसाला समाजात सगळीकडे अपमान सहन करावा लागतो, ज्याला कोणी प्रेम करत नाही, अशा मुलांचा जर मी आधार बनले तर विचार कर तो माझी किती इज्जत करेल, किती मान ठेवेल माझा. तो मला सोडायचा विचारसुद्धा करणार नाही. आई, माझा नवरा आयुष्यभर माझा बनून राहील आणि कायम माझ्याशी इमानदारीने राहील. यामुळे देवालासुद्धा माझी काळजी राहील. आता तूच ठरव की हे सगळं मी देवासाठीच तर करत आहे. मनीषा हे सगळं बोलत होती आणि मी फक्त तिच्या तोंडाकडे बघत होती. नंतर मी उठले आणि काही न बोलता बाहेर निघून आले. माझी मुलगी पहिल्यांदाच खूप आनंदी असायची. ती फार चंचल असायची, पण तिच्या वडिलांच्या मृत्यूनंतर ती सारखी गप्प गप्प राहू लागली. मला तर तिच्या गोष्टीचं खूप आश्चर्य वाटलं, कारण जो माणूस स्वतः अपंग असेल, ज्याला स्वतःला दुसऱ्याच्या आधाराची गरज आहे, तो माणूस माझ्या मुलीचा आधार काय आणि कसा बनणार? तिने तिच्या वडिलांच्या जाण्याचा खूप धसका घेतला होता आणि तिने त्यांच्याविना खूप काही सहन केलं होतं. पण आता पुढं तिचं कसं काय होणार या विचाराने मला झोप लागायची नाही. मग मी विचार केला की काही दिवस गेल्यानंतर मी पुन्हा तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करीन. बहुतेक काही दिवसांनी ती तिचा निर्णय बदलेल असं मला वाटलं होतं. मी तिला तसं सांगितलं पण होतं की या गोष्टीचा अजून एकदा विचार कर, पाहिजे तर काही दिवस घे अजून. आता काही दिवस असेच गेल्यावर मी तिच्याशी त्या विषयावर बोलण्याचा प्रयत्न करत होते, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. अचानक माझी तब्येत बिघडली. मला मधूनच छातीत कसंतरी होत होतं. मला घाम येत होता. म्हणून मग मी विचार केला की मनीषाला सांगून कुठल्या तरी दवाखान्यात जाऊया. पण मग विचार आला की माझी मुलगी तर खूप नाजूक आहे, तिला समजलं तर ती अजून घाबरून जाईल. म्हणून मग मी तिला काही सांगितलंच नाही आणि सगळं सहन करत राहिले. अचानक माझ्या हाताला मुंग्या आल्या आणि त्यानंतर दुखत दुखत माझ्या छातीत कळ येऊ लागली. माझ्या डोळ्यासमोर अंधार येऊ लागली.
मला जेव्हा शुद्ध आली तेव्हा मी स्वतःला वेगवेगळ्या नळ्यांनी घेरलेलं बघितलं. मी पुन्हा बेशुद्ध झाले. नंतर काही वेळाने मला शुद्ध आली, पण यावेळी मला खूप त्रास होत होता. मी त्या त्रासाने आता ओरडू लागले आणि एक नर्स धावत माझ्याजवळ आली. तिने मला एक इंजेक्शन दिलं. मी तिला विचारलं की माझी मुलगी कुठे आहे? तिनं सांगितलं की मी तुमच्या मुलीला पाठवून देते. काही वेळाने मनीषा माझ्याजवळ आली. ती रडत होती. ती म्हणाली, आई, तुला एवढा त्रास होत होता पण तू काहीच का बोलली नाहीस आणि सगळं सहन केलंस? तू असं का केलंस? तुला माहीत आहे का तुला किती मोठा हार्ट अटॅक येऊन गेला आहे? तुझा जीव पण जाऊ शकत होता. तू मला कोणाच्या भरोशावर सोडून गेली असतीस? मला मनीषाची अवस्था बघवत नव्हती. मी तिची समजूत काढायचा प्रयत्न केला, पण माझ्याच्याने काही बोलवेना आणि कमजोरीमुळे माझा हात पण वरवर उचलत नव्हता. नर्सने मला आराम करण्यासाठी सांगितलं आणि मनीषाला नर्सने बाहेर घेऊन गेली. आता मी एकटीच विचार करत बसले की मनीषा म्हणाली ते पण बरोबर होतं, कारण माझ्याशिवाय तर तिचं कोणीच नव्हतं. ते तर देवाची कृपा होती म्हणून मी वाचले. आता मी ठरवलं होतं की दवाखान्यातून बरे होऊन घरी गेल्या गेल्या मी ते डॉक्टर मुलाच्या घरच्यांना बोलवून लगेच लग्न ठरवून टाकणार. काही दिवसांनी मला घरी सोडलं. मला आता माझ्या मुलीच्या लग्नाची घाई झाली होती. एकदा मी मनीषाला बोलवलं आणि माझी शेजारी बसवत विचारलं की जर मी तुला काही मागितलं तर तू देशील का? तिचे डोळे भरले होते. ती म्हणाली, आई, तू मला माझा जीव जरी मागितलास तरी मी देईन. मी म्हणाले, मनीषा, तुझ्यासाठी जे डॉक्टरांचं स्थळ आले आहे ते खूप चांगलं आहे. मुलगा पण चांगला आहे आणि त्याची फॅमिली पण सुशिक्षित आहे. मला वाटतंय की तुझं लग्न त्या मुलाशीच करावं आणि तुझा संसार सुखाचा व्हावा. मला तुला अशीच ठेवून मारायचं नाही. हे ऐकून तिच्या चेहऱ्याचा रंग उडाला. ती म्हणाली, आई, मी फक्त एक गोष्ट तुझ्याकडे मागितली आहे. मला माझ्या होणाऱ्या नवऱ्याशी काही देणं घेणं नाही. मला तर फक्त एवढंच पाहिजे की माझा नवरा अपंग असावा. तू माझी एवढी एक इच्छा सुद्धा पूर्ण करू शकत नाही का? तसे तर प्रत्येक वेळी माझ्यावर किती प्रेम आहे ते सांगत असतेस. मी तिला दम देत म्हणाले, हे बघ मनीषा, तुझ्या मागणीला काही अर्थ नाही. मी माझ्या एवढ्या सुंदर आणि एकुलत्या एका मुलीचं लग्न एखाद्या अपंगाशी नाही लावून देऊ शकत. मनीषा म्हणाली, मग मी आयुष्यभर लग्न नाही केलं तरी चालेल. हे ऐकून मला शॉकच बसला. तिचा हट्ट बघून मला जाणवलं की ती तिचा हट्ट काही केल्या सोडणार नाही. परिणामी मी माझी हार मानली, कारण माझा नाईलाज होता.
माझा काही भरोसा नव्हता, आज आहे तर उद्या नसणार. आता मी त्याच बाईला सांगून टाकलं जिने ते डॉक्टरांचं स्थळ आणलं होतं. मी तिला सांगितलं की इथून पुढे तू आमच्या घरी डॉक्टर इंजिनियरची स्थळ आणू नकोस. माझ्या मुलीसाठी तू एखादं अपंग मुलाचं स्थळ बघ. हे ऐकून त्या बाईला आश्चर्य वाटलं. ती म्हणाली, हे काय बोलताय तुम्ही? कसले आई आहात तुम्ही? तुमची मुलगी तर लाखात एक आहे. जो कोणी तुमच्या मुलीला बघेल तो तिच्याशीच लग्नाची इच्छा ठेवतो. मग तुम्ही तुमच्या मुलीसाठी अपंग मुलाचं स्थळ का शोधताय? मी तिला सांगून टाकलं की माझा नाईलाज आहे. माझ्या मुलीसमोर माझा नाईलाज झाला आहे. माझी मुलगी कुठल्याच स्थळाला होकार देत नाही. तिला फक्त कुठल्या तरी अपंगाशीच लग्न करायचं आहे. मी तर किती वेळ झाला तिला समजावून सांगते आहे, पण ती काही समजून घेत नाही. मग त्या बाईने मला सांगितलं की ठीक आहे, मी तुमच्या मुलीसाठी तसं एखादं स्थळ बघते. मी त्या बाईला काही पैसे दिले आणि ती बाई निघून गेली. मनीषाला ही गोष्ट समजल्यावर तिला खूप आनंद झाला की मी तिच्यासाठी तिच्या मर्जीनुसार एक अपंग मुलाचं स्थळ बघत आहे. तिने येऊन मला मिठी मारली आणि म्हणाली, आई तू खूप चांगली आहेस, माझी प्रत्येक गोष्ट मानतेस. माझी मुलगी मनीषा जी प्रत्येक वेळी उदास आणि विचारात गुंग असायची ती आता खुश राहू लागली होती. ती खुशीत असल्यामुळे माझ्या घरातलं वातावरण देखील आनंदमय बनलं होतं. पण मला एक गोष्ट सारखी खात होती, ती म्हणजे तिचं पुढं जाऊन काय आणि कसं होणार. मला वाटत होतं की असलं स्थळ मिळायला उशीर लागेल, पण झालं नेमकं उलटंच. कारण स्थळ लवकरच मिळालं होतं. 3-4 दिवसातच ती बाई आमच्याकडे एक स्थळ घेऊन आली. ती येताच मनीषा उठून लगेच चहा बनवायला गेली. मला तर असं वाटलं जणू मनीषा त्याचीच वाट बघत होती की काय. मी त्या बाईला आत बोलावून बसवलं आणि विचारलं की स्थळ मिळालं का? ती म्हणाली, मी तर तुमच्यासाठी किती चांगली चांगली स्थळं आणली होती, पण तुम्हाला ती नको आहेत. मग मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे स्थळ बघितलं आहे. मुलाबद्दल तर काय काय सांगू, फक्त मुलगा पायाने अपंग आहे. तेवढ्यात मनीषा म्हणाली, काकू आम्हाला बाकी काही नको, मला तर त्या मुलाचा फोटो पण नाही बघायचा. बस मला फक्त एवढंच पाहिजे होतं की तो मुलगा अपंग असावा. बस तो तसा आहे तर हेच खूप आहे. याआधी ती बाई जेव्हा कधी कुठली स्थळं घेऊन यायची तेव्हा मनीषा जवळपास पण फिरकत नव्हती, पण आता मात्र चित्र उलटं होतं.
मी त्या बाईला विचारलं की मुलगा काय करतो? ती म्हणाली, काही नाही, त्याच्या वडिलांच्या दुकानावर कधीकधी जाऊन बसतो. त्या व्यतिरिक्त त्याचं घर छोटंसं आहे आणि ते पण एका जुन्या गल्लीत आहे. कसे तरी आपल्या आयुष्याचा गाडा ओढत आहेत. आता मी तुम्हाला त्या मुलाबद्दल सगळं काही स्पष्ट सांगितलं आहे, बाकी आता तुमची मर्जी. त्या मुलाची घरची अवस्था बघून मला माझ्या मुलीची काळजी वाटू लागली. मी त्या बाईला म्हणाले, एक काम कर, तू दुसरा एखादा मुलगा बघ, लंगडा असला तरी चालेल, पण कमीत कमी खातेपिते घरचा तरी असावा. तेवढ्यात मनीषा म्हणाली, नाही का नको काकू, माझ्यासाठी हे स्थळ ठीक आहे, तुम्ही याच्याशीच पुढची बोलणी करून घ्या माझ्या लग्नाची. मी पण मग त्या बाईला सांगून टाकलं की उद्याच त्या मुलाच्या घरच्यांना बोलवून घेऊन या. मी ठरवलं होतं की त्या मुलाकडचे आले की काही ना काही कमी काढून ते स्थळ नाकारायचं. पण दुसऱ्या दिवशी ते पाहुणे आले आणि त्यांना बघून मला धक्काच बसला, कारण ते तर गरिबापेक्षाही जास्त गरीब वाटत होते. त्यात त्यांच्या बोलण्या चालण्यावरून पण असं वाटत होतं की ते खूपच गावंढळ आहेत. मी मनीषाला विचारलं की अजून पण विचार कर, पण तिच्या डोळ्यावर तर न जाणे कसली तरी पट्टी बांधली होती. तिने सांगितलं की मला हे स्थळ पसंत आहे. काही दिवसांनी मी आजारी पडले. माझ्या छातीत पुन्हा दुखू लागलं. मला तर असं वाटू लागलं की आता मी जगणार नाही आणि त्या भीतीनेच मी लग्नाला होकार दिला. मुलाकडचे आधीच गरीब होते, त्यामुळे त्यांनी लग्न अगदी साध्या पद्धतीने करायचं असं सांगितलं होतं. मला तर स्वप्नात पण कधी असं वाटलं नव्हतं की मी माझ्या एकुलत्या एका मुलीचं लग्न असं करीन. एकतर माझी मुलगी मला सोडून निघाली होती आणि ते स्थळ पण पसंत नव्हतं. काही दिवसांनी मनीषाचं लग्न झालं आणि ती तिच्या सासरी निघून गेली. आता मात्र एकटीला करमत नव्हतं. त्या रात्री मी रात्रभर माझ्या मुलीच्या सुखासाठी देवाकडे प्रार्थना करत राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठले, नाश्ता बनवला आणि तो पॅक करून मी तिच्या सासरी निघाले. पण मी तिथे गेल्यावर त्यांची परिस्थिती बघून मला धक्काच बसला होता. त्यांची परिस्थिती तर खूपच वाईट होती. दोन लहान लहान तुटक्या गळक्या खोल्या होत्या, त्याची साफसफाई पण नव्हती. तिची सासू मला थोडी विचित्र वाटली, कारण तिने मला साधं बसायला पण सांगितलं नाही. उलट ती म्हणाली, आम्ही गरीब आहोत आणि रोज रोज पाहुणे आम्हाला परवडत नाही. मनीषा शेजारी उभी होती, पण ती तिच्या सासूला काही बोलू शकत नव्हती. मी म्हणाले, मी तर फक्त हा नाश्ता द्यायला आले होते, असं बोलून मी निघाले. तेवढ्यात मनीषाने येऊन मला मिठी मारली. तिच्या डोळ्यात पाणी होतं. ती म्हणाली, आई, मी तुझी चांगली मुलगी नाही होऊ शकले. मी तुला खूप दुःख दिले. मी तिचे डोळे पुसत म्हणाले, मला तुझ्याकडून काही अपेक्षा नाही, फक्त तू सुखी राहावंस एवढीच इच्छा आहे.
ती म्हणाली, आई, इथून पुढे तू माझ्या सासरी येत जाऊ नकोस, ही माणसं तुझा अपमान करतील. मला वाटलं तर मी येईन तुला भेटायला. मी होकार दिला आणि तिथून घरी आले. घरी आल्यावर मला माझ्या मुलीचं खूप वाईट वाटलं आणि मी जोरजोरात रडू लागले. माझ्या मुलीने स्वतःच स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली होती आणि आता मी त्यात तिची काहीच मदत करू शकत नव्हते. आता लग्नाला एक आठवडा होत आला होता, तरी पण मनीषा मला एकदा पण मला भेटायला आली नव्हती. मला तिची खूप आठवण येत होती, पण मी तिच्या सासरी तिला भेटायला जाऊ शकत नव्हते. मी तिच्याच विचारात घरात बसून होते. तेवढ्यात घराची बेल वाजली. मी बघितलं तर मनीषा आली होती. तिला बघून मला खूप आनंद झाला. मी लगेच पुढे होत तिला जोरात मिठी मारली. ती पण मला म्हणाली, आई, तुझी मला खूप आठवण येत होती म्हणून तुला भेटायला आली. मी तिला म्हणाले की मला तर तुझी खूप आठवण येत होती, पण तुझ्या सासूच्या भीतीने मी तिकडे येऊ शकत नव्हते. मनीषा म्हणाली, बरं झालं आई तू आली नाहीस, कारण माझी सासू खूप विचित्र आहे. तिला पाहुणे आलेले अजिबात आवडत नाही. माझ्यासोबतसुद्धा ती विचित्र वागत होती, पण आता आता कुठे ती थोडी नीट वागू लागली आहे. माझा नवरा तर माझ्यावर खूप प्रेम करतो. मनीषा तिच्या नवऱ्याची स्तुती करत होती. मी तिच्या चेहऱ्यावर आनंद बघत होते. त्यात ती माझ्यापासून काही लपवत तर नव्हती ना? मी फार प्रयत्न केला, पण मला काही समजलं नाही. आम्ही दोघी मायालेकी बराच वेळ गप्पा मारत बसलो होतो. त्यानंतर मग ती मला म्हणाली, आई, मला तुझ्याकडून पनीर मसाला कसा बनवायचा आहे ते शिकायचं आहे. माझ्या नवऱ्याला फार आवडतो पनीर मसाला. ती असं म्हणाल्यावर मग आम्ही दोघी किचनमध्ये आलो आणि मी तिला पनीर मसाला कसा बनवायचा ते शिकवलं. ते करत असताना पण मला ती काहीतरी लपवत असल्याचं जाणवलं, पण ती काही केलं ते जाणवू देत नव्हती. माझी मुलगी तिच्या सासरी आनंदी होती आणि हे बघून मला पण बरं वाटलं. संध्याकाळी मी आणि मनीषा एकत्र जेवलो आणि मग तिच्यासोबत मी पनीर मसाला दिला, कारण तिच्या नवऱ्याला तो आवडत होता म्हणून. मग ती माघारी तिच्या सासरी गेली. मनीषाच्या बोलण्यावरून समजलं की ती तिच्या नवऱ्यावर फार प्रेम करत होती आणि तिचा नवरा पण तिच्यावर जीव ओवाळून टाकत होता. मनीषा गेल्यावर मी निवांत झोपले, पण त्या रात्री काहीतरी विचित्र घडलं. झोपेत माझा नवरा माझ्या स्वप्नात आला आणि तो रडत होता आणि तो म्हणत होता की माझ्या मुलीला वाचव. मी घाबरून एकदम जागी झाले आणि विचार करू लागले की माझा नवरा असं का म्हणत होता. मला वाटलं की बहुतेक मी मनीषाची खूप जास्त काळजी करत असते म्हणून बहुतेक मला ते स्वप्न पडलं असेल. मी मनीषाला सांगितलं होतं की आठवड्यातून एक दोनदा तरी भेटायला येत जा. तिला आनंदात बघून मी पण खुश होते.
पण प्रत्येक वेळी माझा नवरा माझ्या स्वप्नात यायचा आणि तो मुलीसाठी टेन्शनमध्ये दिसायचा. मला पण आता माझा नवरा रोज रोज स्वप्नात येत होता, त्यामुळे टेन्शन येत होतं. मी माझ्या मनाची समजूत काढण्यासाठी एकदा मनीषाला विचारलं देखील की तू तुझ्या सासरी खरंच सुखात आहेस ना? त्यावर तिनं मला सांगितलं की हो आई, मी माझ्या सासरी अगदी आनंदात आहे, मला कसलाच त्रास नाही, तू माझी काळजी करू नकोस. काही दिवसांनी पुन्हा माझा नवरा माझ्या स्वप्नात आला. आता मात्र मला फारच काळजी वाटू लागली की माझी मुलगी खरंच सुखात आहे की नाही. म्हणून मी ठरवलं की मी ती स्वतः जाऊन बघून येते मनीषाच्या तिच्या सासरी कशी राहते. मी काहीही न सांगता मनीषाच्या सासरी पोचले. पण हे बघून मला आश्चर्य वाटलं की त्यांच्या घराला तर कुलूप होतं. मला खूप काळजी वाटू लागली. मी त्या दरवाजाच्या फटीतून आत बघितलं तर आत सगळीकडे जाळी जळमाटं होती, जणू भूत बंगला असावा. तिथे आतमध्ये तर कुणीच राहत नव्हतं. मला जास्त काळजी वाटू लागली. मी शेजारी पाजारी चौकशी केली तर त्यांनी मला अशी माहिती दिली की जी ऐकून मला अजून जास्त काळजी वाटू लागली. त्या लोकांनी मला सांगितलं की हे घर कित्येक दिवसांपासून बंदच आहे. काही दिवसांपूर्वी काही लोक इथं राहायला आले होते, पण त्यांच्या मुलाचं लग्न झालं आणि ते तिथून निघून गेले. मी त्यांना विचारलं की ते लोक कुठं गेले तुम्हाला माहीत आहे का? तर सगळ्यांनी सांगितलं की याबद्दल त्यांना काहीच माहिती नाही. ते लोक खूप विचित्र होते, कुणाशी अजिबात बोलत नव्हते आणि म्हणूनच आम्ही पण त्यांच्याशी काही बोलत नव्हतो. हे सगळं ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकायला लागली होती. मला चक्कर येऊ लागली, कारण मला आता माझ्या मुलीची काळजी वाटू लागली होती की ती कुठल्या माणसांच्यात फसली होती. मी कशीबशी घरी आले. मी 2-3 दिवस तिच्या काळजीत घालवले आणि अचानक तिसऱ्या दिवशी मनीषा मला भेटायला आली. पण मी तिला हे जाणवू दिलं नाही की मी तिच्या सासरी जाऊन आले होती. नेहमीसारखी यावेळी पण ती आनंदात दिसत होती. मी तिला बोलता बोलता सांगितलं की मनीषा, मला तुझ्या सासरी यायचं आहे. हे ऐकताच ती एकदम दचकली आणि म्हणाली, नको आई, तू माझ्या सासरी येऊ नकोस. माझी सासू आता कुठे माझ्याशी जरा चांगली वागायला लागली आहे. उगाच तू यायची आणि पुन्हा ती मागच्यासारखी वागायला सुरुवात करेल. मी तर तुला आधीमध्ये भेटायला येतच असते ना, मग तू कशाला टेन्शन घेतेस? मग संध्याकाळी ती तिच्या सासरी परत गेली. पण यावेळी ती माघारी जाताना मी हळूहळू तिच्या मागे मागे गेले. मला तिचं घर बघायचं होतं, तिचा पत्ता मिळवायचा होता. पण मनीषाची ऑटो अशा ठिकाणी जाऊन थांबली की मी बघून हैराण झाले. ती घरात जात होती. मी पण पटकन तिच्या मागे मागे घरात शिरले.
तो खूप छान बंगला होता. ती आत जाताच एक बाई तिला ओरडू लागली, आली का महाराणी, कोणीतरी स्वागत करा हिचं. तेवढ्यात मनीषाचा नवरा मध्ये आला आणि तिचा हात पकडत त्याच्या आईला म्हणाला, बस कर आई, तिला काही बोलू नकोस, ती माझ्या मर्जीने गेली होती. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिचा नवरा अपंग नव्हता, चांगला धडधाकट होता. तो स्वतःच्या पायाने चालत तिच्या जवळ आला होता. तेवढ्यात त्याने मला बघितलं आणि म्हणाला, अरे आंटी तुम्ही इथे? मनीषाने पण मला बघितलं आणि तिची सासू मला बघताच पाय आपटत निघून गेली. मनीषा तर अचानक मला तिथे बघून घाबरली होती. ती धावतच माझ्याजवळ आली आणि हात जोडत म्हणाली, आई मला माफ कर, मी तुझ्याशी खोटं बोलले, पण मी तरी काय करू? भूषणवर माझं खूप प्रेम आहे, त्याच्याशिवाय मी अजिबात जगू शकत नव्हते आणि मला माहीत होतं की तू माझं लग्न त्याच्याशी केलं नसतंस, कारण भूषणचे वडील म्हणजे पप्पांचे मित्र होते, ते जेलमध्ये आहेत. हे ऐकताच मी रागाने थरथर कापू लागले. माझी मुलगी मला एवढा मोठा धोका कशी काय देऊ शकते? तिने तर आपल्या वडिलांच्याच मारेकऱ्याच्या मुलाशी लग्न केलं होतं. भूषणचे वडील आणि मनीषाचे वडील चांगले मित्र होते. एकदा ते जंगलात पार्टी करायला गेले आणि तिथे त्यांचं भांडण झालं. त्या रागाच्या भरात भूषणच्या वडिलांनी मनीषाच्या वडिलांना खोल दरीत ढकलून दिलं. त्यातच त्यांचा जागेवर मृत्यू झाला. मी पण पोलिसांना सांगितलं की ते दोघे जंगलात गेले होते आणि माझ्या नवऱ्याला त्यांच्या मित्रांनीच मारले आहे. नंतर पोलिसांनी अधिक तपास केला आणि त्यांना 16 वर्षाची शिक्षा झाली. त्यावेळी भूषणची आई माझ्या पाया पडत होती आणि मला विनंती करत होती की माझ्या पतीला यातून बाहेर काढा, पण मी त्यांचं ऐकलं नाही. भूषणचे वडील अजून जेलमध्येच होते आणि हेच कारण होतं ज्यामुळे मनीषाची सासू माझा आणि माझ्या लेकीचा तिरस्कार करत होती. मनीषाचा नवरा भूषण म्हणाला, आंटी, मी आणि मनीषा एकमेकांवर फार प्रेम करत होतो, पण आम्हाला माहीत होतं की तुम्ही काहीही झालं तरी आमचं लग्न होऊ देणार नाही. त्यामुळेच मनीषाने हट्ट केला की तिला एखाद्या अपंग मुलाशीच लग्न करायचं आहे, ज्यामुळे तुम्हाला तिच्यावर संशय येऊ नये आणि तुम्ही तिच्यासाठी दुसरं स्थळ बघू नये. मी माझ्या एका मित्राच्या आईला घेऊन त्या जुन्या घरात राहायला गेलो आणि माझ्या मित्राच्या आईलाच माझी आई सांगून मी तुमच्या मुलीसाठी स्थळ पाठवलं आणि मग आमचं लग्न झालं. माझी आई पण या नात्याला तयार नव्हती. तिने अजूनपर्यंत मनीषाला तिची सून मानली नाही. ती जेव्हा मनीषाला बघते तेव्हा तिला माझ्या वडिलांची आठवण येते. ते आता जेलमध्ये आहेत.
त्यांचं ते बोलणं ऐकून मी गप्प माघारी घरी आले. मला मनीषाचा फार राग येत होता. असं वाटत होतं की तिच्याशी सगळे संबंध तोडून टाकावेत. पण मग थोड्या शांत डोक्याने विचार केल्यावर माझ्या ध्यानात आलं की कुठेतरी चूक माझी पण होती. बहुतेक मनीषाच्या वडिलांचा मृत्यू एक अपघातसुद्धा असू शकतो, कारण ते दोघे तर चांगले मित्र होते. मग ते माझ्या नवऱ्याचा जीव कसा घेतील? रात्रभर मी तोच विचार करत होते आणि मग शेवटी मी एका निर्णयावर पोहोचले आणि मग झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून मी पोलीस स्टेशनला गेले आणि माझं स्टेटमेंट दिलं. त्यावर मग थोडा विचार झाला आणि भूषणचे वडील जेलमधनं सुटले. मी माझ्या घरी आले. दुसऱ्या दिवशी मनीषा, भूषणचे वडील आणि भूषणची आई माझ्या घरी आले. भूषणच्या आईने रडतच मला मिठी मारली आणि म्हणाली, ताई, तुम्ही माझ्या नवऱ्याला वाचवून फार मोठं काम केलं आहे. माझ्या मनात कायम या गोष्टीचा राग होता आणि म्हणूनच मी मनीषाला सारखं रागवत होते. ती तर खूप चांगली आणि गुणी मुलगी आहे. मीच तिला सारखी टोचून बोलत होते, पण ती कधी मला उलट उत्तर देत नव्हती. आता तुम्ही पण मोठ्या मनाने आम्हाला माफ करा. मग भूषणचे वडील माझी माफी मागू लागले, पण मी त्यांना तसं करू दिलं नाही आणि म्हणाले की माझी माफी मागायची गरज नाही. हे सगळं मला फार वर्षापूर्वीच करायला पाहिजे होतं. उलट तुम्हीच मला माफ करा की माझ्यामुळे तुम्हाला एवढा त्रास झाला. माझ्यामुळेच तुम्हाला एवढे दिवस जेलमध्ये राहावं लागलं. आता फक्त आपली मुलं सुखात राहिली म्हणजे बस. मग आपल्याला अजून काय पाहिजे? सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. मी पुढे होत मनीषाला मिठी मारली. मी भूषणला जावई म्हणून स्वीकारलं आणि मनीषाला तिच्या सासूने सून म्हणून आनंदाने स्वीकारलं.